चिंचली आंतरराज्य फुटबॉल स्पर्धेत गडहिंग्लज युनायटेडला विजेतेपद. टायब्रेकरवर भटकल एफसीचा केला 5-4 असा पराभव. युनायटेडचा यासीन नदाफ ठरला स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू.
रायबाग तालुक्यातील चिंचली येथे पार पडलेल्या आंतरराज्य फुटबॉल स्पर्धेत गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनने विजेतेपद पटकावत गडहिंग्लजचे नाव अभिमानाने उंचावले. अंतिम सामन्यात कर्नाटकच्या भटकल एफसीला टायब्रेकरवर 5-4 असे पराभूत करत युनायटेडने प्रतिष्ठेची महालक्ष्मी ट्रॉफी आणि रोख 30,000 रुपयाचे पारितोषिक मिळवले. युनायटेडचा यासीन नदाफ स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील 8 संघांनी सहभाग घेतलेल्या या स्पर्धेत साखळी आणि बादफेरी पद्धतीने सामने खेळविण्यात आले. साखळीतील पहिल्या सामन्यात गडहिंग्लज युनायटेडने गोकाक एफसीवर 1-0 अशी मात करत विजयी सलामी दिली. या सामन्यातील निर्णायक गोल सिद्धार्थ दड्डीकरने नोंदवला. दुसऱ्या सामन्यात बेळगावच्या रेल एफसीवर युनायटेडने 1-0 असा विजय मिळवत उपांत्य फेरी गाठली. या सामन्यातील एकमेव गोल सूरज हनिमनाळेने मारला. उपांत्य फेरीत युनायटेडने सांगलीच्या लीग विजेत्या मंगळवार फुटबॉल क्लबला 1 गोलने पराभूत करून अंतिम फेरीत प्रवेश केला. आर्यन दळवीने मारलेला गोल संघासाठी निर्णायक ठरला. अंतिम सामन्यात युनायटेडने सुरुवातीपासून आक्रमक खेळ करत वर्चस्व राखले. मात्र अचूक फिनिशिंगच्या अभावामुळे पूर्ण वेळ सामना 0-0 असा बरोबरीत राहिला आणि निकालासाठी टायब्रेकरचा अवलंब करण्यात आला. युनायटेडतर्फे प्रसाद पवार, आर्यन दळवी, श्रवण जाधव, अवधूत चव्हाण आणि यासीन नदाफ यांनी अचूक गोल नोंदवत संघाला विजेतेपदाच्या उंबरठ्यावर नेले. निर्णायक क्षणी गोलरक्षक वाहिद मकानदारने भटकल एफसीचा पेनल्टी शॉट अप्रतिमरित्या रोखून विजय निश्चित केला. विजेत्या संघाला प्रशिक्षक दीपक कुपण्णावर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संघाच्या यशात युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी, उपाध्यक्ष सतीश पाटील आणि संचालक मंडळाचे प्रोत्साहन मोलाचे ठरले. यासीन नदाफ, अमर गवळी, श्रवण जाधव, सूरज कोंडुस्कर, प्रवीण पोवार, महेश पोवार, प्रसाद पवार, सूरज हनिमनाळे, आर्यन दळवी, सिद्धार्थ दड्डीकर, सत्यम पाटील, सश्रुत सासने, अवधूत चव्हाण, श्रीवर्धन म्हेत्री, सक्षम तोंदले, वाहिद मकानदार आणि पवन गुंठे या खेळाडूंच्या समन्वित खेळामुळे युनायटेडने चिंचलीतील या आंतरराज्य स्पर्धेत ऐतिहासिक यश संपादन केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.